नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे भाव आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले 4422 क्विंटल, किमान दर आहे 7100, कमाल दर आहे 7300, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक आलेले 137 क्विंटल, किमान दर आहे 6800, कमाल दर आहे 7350, सर्वसाधारण दर आहे 7150. जात आहे लाल लाल तूर. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेली 37 क्विंटल, किमान दर आहे 6225 रुपये, कमाल दर आहे 7000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6650 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धुळे. आवक आलेले 38 क्विंटल, किमान दर आहे 5925, एक कमाल दर आहे 6600, सर्वसाधारण दर आहे 6485 रुपये. जात आहे लाल तूर.